कारलं म्हणलं की सगळ्यांच्या तोंड वाकडे होतात, कारण की त्याच्यातला जो कडूपणा आहे ते ऐकूनच तोंड असे वाकडे होतात. म्हणून कारल्याची भाजी म्हणलं की सगळेच नाही नाही करतात. पण ज्याला माहीत आहे की कारलं हे आपल्यासाठी किती पौष्टिक आहे, हेल्दी आहे आणि याच्यामध्ये किती जीवनसत्व आहे, तर ना मी तुम्हाला आज मस्त एवढी चांगली कारल्याची भाजी दाखवते बनवून. ही भाजी ना ज्यांना नाही आवडत ना ते सुद्धा कारल्याची भाजी आवडीने खातील, इतकी छान लागते, बनवायला खूप सोपी आहे आणि इतकी टेस्टी आहे, अजिबात कडू लागत नाही. अशा पद्धतीने करून बघा आणि घरामध्ये जर कुणाला कारलं आवडत नसेल तर त्यांना तरी एकदा नक्की करून द्या, बघा सगळेजण आवडीने खातील. तर आता मी हे छोटे छोटे साईजचे कारले घेऊन आले. लहान मोठे कारले असतात तर लहान घेऊ शकता, मोठे घेऊ शकता. तर मी जरा आज छोटेसे आणलेले आहेत, तुम्ही मोठे पण दोन कारले इकडे वापरू शकता. आता काय करायचं, हे मागचं पुढचं देठ ना हे काढून घ्यायचं कारल्याचं. आता घरोघरी ना असं एखादा व्यक्ती तरी असतो ज्याला ना कारलं अजिबात आवडत नाही. कुणाचंच काय, मला स्वतःलाच कारलं अगोदर पहिल्यापासून कधी आवडत नव्हतं, पण एकदा मी आईच्या हातचं खाल्लं होतं कारलं भरलेलं, त्यावेळेसपासून ना मला कारलं आवडायला लागलं. मग आई सांगत गेली की अशी अशी कारल्याची भाजी बनती, तसं मग ते खात खात ना मला कारलं इतकं आवडायला लागलं ना, तुम्ही पण नक्की एकदा करून बघा. तर हे कारलं ना असे दोन भाग केलेत मी, ह्याच्यातल्या बिया काढायच्या. जर बिया आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता, नसेल आवडत तर असं काढू शकता. हे बघा, हे असं चमच्याच्या साहाय्याने किंवा असं चाकूच्या साहाय्याने एकदम हलक्या हाताने जपून जरा अशा ह्या बिया काढायच्या, म्हणजे बी वगैरे काढून टाकायचे. कुठे कुठे तर ही बी सुद्धा वापरतात अशा कारल्याच्या भाजीमध्ये. माझी आई नाही काढून देत मला, बोलते बी कशाला काढून टाकते, याच्यामध्ये पण खूप गुणधर्म असतात, पण तरी पण आवडत नसेल तर काढू शकता. तर मी हे बघा कारलं मोकळं केलेलं आहे, हे असं हे काढून घ्यायचं. याचं पण सेम प्रोसेसनी काढून घेते बी वगैरे सगळी, आणि एखादा राहिली तर ती नंतर आपण काढू शकतो, किंवा राहिली तरी हरकत नाही. तर हे असं सगळं मोकळं करायचं कारलं. भरलेलं जर कारलं करत असाल तर हे अशी स्टफिंग भरायला मग सोपं जातं. हे बघा असं याच्यामध्ये मग स्टफिंग मसाला आपण भरू शकतो. तर आता मी हे सगळे कारले बघा कसे मोकळे करून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं ना, याच्या बारीक काप करून घ्यायचे. आता तुम्हाला गोल काप हवे असेल ना, म्हणजे अशी गो गोल कटिंग असते बघा चक्रीसारखी, तशी पण तुम्ही करू शकता. इकडे ना आवडीनुसारच कटिंग करा, जशी पाहिजे तशी. तर मी आता याला काय सेप देत बसत नाही, छोटे छोटे तुकडे करते. आता भाजी म्हणल्यावर काय आपण त्याचे छोटे छोटे तुकडे करणार आहोत. आणि जर लांब करायचे असतील तर तुम्ही थोडेसे उभे काप करू शकता, गोल काप करू शकता. आता मी असे हे छोटे छोटे पाहू शकता तुम्ही, हे असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. बस आईपुरती आणि माझ्यापुरती भाजी तयार होणार. आता याच्यामध्ये ना चांगलं एक चमचा भरून असं मीठ टाकायचं आणि चांगलं ह्या कारल्याला चोळून घ्यायचं. हे असं काय होतं माहिती आहे का, हे मीठ असं चोळलं ना, ह्याला जे पाणी सुटतं ना त्या पाण्यामध्ये ना ह्या कारल्याचा जो पण एक्स्ट्रा कडवटपणा आहे ना तो सगळा निघला जातो. खूप जुनी पद्धत आहे कारल्याला मीठ हळद चोळून ठेवायचं आणि मग भाजी बनवायची. तर ह्याने भरपूर प्रमाणामध्ये ना कारल्याचा कडवटपणा निघून जातो.
आता मी याच्यामध्ये थोडीशी हळद पण टाकली आणि हळद मीठ आता चोळून आपण याला दहा मिनटं तरी ठेवून द्यायचं, कारण की जोपर्यंत पाणी सुटत नाही ना तोपर्यंत याला वेळ द्यायचं. हे असं छान प्रकारे बघा चोळून घेतले का नाही, मस्त हळद मीठ लावून ठेवून द्यायचं. आणि इकडं ना मी एक थोडंसं वाटण केलेलं आहे, तसं मी हे वाटण करूनच ठेवते फ्रीजमध्ये, लसूण आणि शेंगदाणे. मग असे छोट्या छोट्या भाज्याला ना खूप उपयोगी पडतं. ह्याच्यामध्ये ना दहा बारा पाकळ्या लसणाच्या, शेंगदाणे भाजून मग याचं बारीक कूट केलेलं आहे. हे असं तुम्ही एकदम करून ठेवलं ना फ्रीजमध्ये, मग एक दोन चमचे आपण अशा छोट्या छोट्या भाजीमध्ये, जसं मी आज कारल्याच्या भाजीत वापरते बघा, तसं मग उपयोगी पडतं. आणि एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, हे बघा अगदी छोटा घेतला आहे. तर आता आपण बघूया, हे बघा ह्याला पाणी सुटलेलं आहे छान प्रकारे हळद मिठाचं, तुम्हाला मी दाखवते. हे बघा ओलसरपणा खूप झालेला आहे याच्यामध्ये, हाताला सगळं पाणी पाणी लागले आणि मी तुम्हाला दाखवते. हे बघा जास्त वेळ नाही ठेवलं म्हणून याला जास्त पाणी नाही सुटून दिलं, हरकत नाही, सगळं पाणी याला आता सुटलेलं आहे. आता हे स्वच्छ जरा धुवून घेते. आता बघा हे कारले मी स्वच्छ धुवून घेतले, कारण ते पाणी जर ठेवलं असतं ना मग खूप खारटपणा आला असता भाजीमध्ये, त्यामुळे ते जरा थोडंसं हलक्या पाण्याने धुवून घ्यायचं. आणि कढाईमध्ये तेल तापत ठेवायचं. सुरुवातीला एक चमचा इथं जिरे टाकायचे, त्यानंतर आपण जो बारीक चिरलेला कांदा घेतलाय ना तो याच्यामध्ये टाकायचा आणि चांगला आता ह्याला परतून घेऊया. हे असं थोडंसं व्यवस्थित ह्याला परतून घ्यायचं, जोपर्यंत कांद्याचा कच्चापणा नाहीसा होत नाही ना तोपर्यंत. बस हे थोडंसं परतून झालं की आपण याच्यामध्ये बेसिक मसाले टाकूया. खूप छान भाजी बनते, खूप सोप्या पद्धतीने बनते आणि अगदी तुम्ही सकाळच्या घाईमध्ये सुद्धा टिफिनला वगैरे बनवू शकता किंवा रात्री जेवणाला सुकी भाजी म्हणूनही बनवू शकता. भरलेलं कारलं, कारल्याचे काप, क्रिस्पी कारलं हे सगळे रेसिपी मी ना चॅनलवर अपलोड केल्यात, तुम्ही त्या बघू शकता. आता हे थोडंसं परतून झालं की आपण याच्यामध्ये चिमूटभर हळद, हळद थोडी टाकायची कारण आपण कारल्याला चोळून ठेवलेले आहे हळद, त्यामुळं हळद थोडी टाकायची, थोडा गरम मसाला, थोडा धना पावडर आणि थोडं लाल तिखट टाकायचं. त्यानंतर मीठसुद्धा ह्या स्टेजवर अगदी थोडं टाका चिमूटभर, कारण की कारल्याला आपण सुरुवातीलाच हळद मीठ लावलेलं आहे त्यामुळं त्याच्यामध्ये मिठाचा हळदीचा अंश आहे, त्यामुळं खारट नको व्हायला, थोडंसं टाका, अगदी चिमटीत बसेल इतकंच मीठ टाका. इकडे मी लाल तिखट टाकले आणि आता चांगलं जरा मिक्स करून घेऊया. आणि जर तुम्ही कारलं जे हळद मीठ लावून ठेवतो बघा, जर ते धुवून नाही घेतले ना भाजी करायच्या आधी आणि तसंच जर वापरलं ना पाणी वगैरे निथळून, तर मग हळद मीठ भाजीमध्ये वेगळं नाही टाकलं तरी हरकत नाही. आता हे सगळे हळद मिठामधले आपले जे कारले होते ना त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. पाहू शकता आपलं कारल्याला पिवळा रंग आहे.
आता हे चांगलं मसाल्यामध्ये मी एकजीव केलेलं आहे. खूप छान भाजी बनते ही कारल्याची, अजिबात कडू लागत नाही. अशा पद्धतीने एकदा करून बघा. आता आपण ना ह्याच्यामध्ये तीन चमचे किंवा जास्तीत जास्त दोन चमचे भरून लसूण शेंगदाण्याचा कूट टाकायचा. हा लसूण शेंगदाण्याचा कूट ह्या भाजीला इतकी छान चव देतो ना, कारण की लसूण याच्यामध्ये मी भरपूर प्रमाणात टाकलेला आहे, म्हणजे दहा बारा पाकळ्या तरी वापरल्यात. आणि शेंगदाणे खूप छान दाटसर ही भाजी होते आणि चव याची खूप वाढते भाजीची. मग सेम प्रोसेसने तुम्ही वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, चण्याची, मटकीची उसळ अशी सुक्या भाज्या बनवू शकता. आता मी हे लसूण शेंगदाण्याचा कूट टाकलाय. थोडंसं आपण याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकायचं, अर्धा वाटीच पाणी टाकलेले आहे. कारल्या पूर्णपणे कच्चा आहे, शिजून घेतलेलं नाही, कारण शिजवलेल्या कारल्यामध्ये ना ते जीवनसत्व ना थोडेसे कमी होतात, त्यामुळे ना कच्चं कारलं शिजून मग ती भाजी बनली ना सगळे गुणधर्म या भाजीमध्ये उतरले जातात. हे बघा आता हे कच्चे कारले ह्या थोड्याशा पाण्यामध्ये खूप छान मस्त शिजून निघतील. आणि मी जास्त गाळ काय शिजवणार नाहीत कारले, याच्यामधला क्रंचीपणा ठेवणार. थोडीशी भाजी होत आली की अगदी अर्धा चमचा पण कमी अशी साखर टाकायची. बहुतेक ठिकाणी थोडासा गूळ असतो बघा आपला खायचा, त्याचा थोडासा खडासुद्धा टाकतात. थोडासा कडवटपणा ना त्याने बॅलन्स होतो, म्हणजे अजिबात कडू लागत नाही, उरल्या सुरल्याला कडूपणा पण निघून जातो. आता मी अगदी चिमूटभर अशी साखर टाकली, खूप छान मग याने चव येते भाजीला, कडू लागत नाही अजिबात. मिक्स करून घ्यायचं. आता झाकण ठेवूया परत एकदा आणि कारलं आपलं शिजत आलेलं आहे. कच्चापणा मी ठेवणार आहे, जास्त गाळ मला कारला अजिबात नकोय आणि क्रंचीपणा ठेवा कारल्यामध्ये. मिक्स केलेला आहे, झाकण ठेवते आणि आता आपली ही कारल्याची भाजी परफेक्ट तयार होणार आहे. एक पाच मिनिटातच ही भाजी तयार होते. तर गॅस आता मी बंद करणार आहे, एकदा मिक्स करून घेते. हे बघा झाली का नाही आपली ही कारल्याची चटपटीत झणझणीत भाजी तयार. अगदी चवदार आणि टेस्टी भाजी ही बनती. तर मी गॅस बंद करते कारण भाजी झाली आहे व्यवस्थित तयार, नाहीतर करपली जाऊ शकते. जे पण मी पाणी वापरलं होतं ते सगळं नाहीसं झाले आणि तुम्ही पाहू शकता आपली ही कारल्याची टेस्टी चवदार आणि हेल्दी भाजी तयार झाली आहे खाण्यासाठी. गरमागरम आपण ह्याला प्लेटमध्ये सर्व करूया. तर ही भाजी ना तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत ना स्पेशल खूप आवडती, म्हणजे खूप छान लागते ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत चपात्यापेक्षा तरी. डाळ भात वगैरे असेल तर सुकी भाजी म्हणून तुम्ही कारल्याची भाजी करू शकता.
ज्यांना कारल्याची भाजी आवडत नाही त्यांना नक्की करून द्या ही भाजी, आवडीने खातील, कारण कारलं हे खूप गरजेचं आहे आपल्या शरीरासाठी. म्हणून ही भाजी अजिबात त्यांना कडू लागणार नाही आणि खाता क्षणी आवडेल इतकी छान लागते. याच्यामध्ये थोडासा आपण साखरेचा एक गोडवा दिलाय, ज्यामुळे ना कडूपणा खूप बॅलन्स होतो, अजिबात कडू लागणार नाही ही भाजी. आणि ज्यांना नाही आवडत ना ते खऱ्याने आवडीने खातील, इतकी छान भाजी लागते. तर नक्की करून बघा, डब्यासाठी सुद्धा खूप छान भाजी आहे. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्त राहा, मस्त.